नंदुरबार शहीद मेजर रमेश वसावे यांचे झारखंड येथे कर्तव्यावर असताना वीरमरण. केंद्रीय राखीव दलात कार्यरत असणारे नंदुरबार जिल्ह्यातील घोटाळेपाडा येथील रहिवासी मेजर रमेश वसावे यांचे झारखंड येथे कर्तव्यावर असताना वीरमरण त्यांना आलेले आहे. त्यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलाय. शहीद मेजर रमेश वसावे हे सी आर पी एफ दलात कार्यरत होते. काही महिन्यांपूर्वीच जम्मू येथून त्यांची बदली राजस्थानच्या अजमेर येथे झालेली होती. त्यानंतर पुन्हा अजमेरहून झारखंड येथे त्यांची बदली करण्यात आली. ते सोमवारी रात्री नियुक्तीच्या ठिकाणी हजर होत असताना त्यांना वीरमरण आलंय. त्यांचे पार्थिव अजमेरहून रात्री उशिरापर्यंत त्यांच्या घोटाळीपाडा या मूळगावी आणण्यात आले आणि आज सकाळी त्यांना मानवंदना देऊन शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. शहीद मेजर रमेश वसावे यांचे पहिले ते दहावीपर्यंत शिक्षण शहादा तालुक्यातील आश्रम शाळेमध्ये झालं असून दोन हजार पाच साली त्यांची सी आर पी एफमध्ये निवड झाली होती. रमेश वसावे हे कुटुंबात मोठे असल्याने घरात वयोवृद्ध आई शेवंताबाई आणि लहान दोन भावंड, तीन बहिणींची जबाबदारी त्यांच्यावर होती. रमेश वसावे यांना दोन मुलं असून त्यांच्या या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरलेली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.